भडगाव तालुक्यातील शिंदी येथे गावातील वाजेच्या सुमारास आदित्य मोतीराम सरदार वय वीस, धंदा शिक्षण, राहणार शिंदी, तालुका भडगाव व त्याचा मित्र वाल्मिक तुकाराम मोरे हे राजवाडा भागातील सौर ऊर्जा इलेक्ट्रिक खांब तुकाराम धनराज सोनवणे यांच्या शेतात बसविला आहे असं समजल्यानं त्याची खात्री करून ते गावात सांगितल्याने दिनांक सत्तावीस जुलै रोजी दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटाच्या सुमारास तुकाराम सोनवणे हा त्यांच्या शेतात आदित्य सरदार यांनी पाहिलेला सौर ऊर्जा खांब परत आधीच्या जागी बसवणे करता आला. मात्र राजवाड्यातील खांब शेतात बसविला होता ती गोष्ट उजेडात आणली. या गोष्टीचा राग आल्यानं तुकाराम सोनवणे यांनी आदित्य सरदार याला गोळी शिवीगाळ व मारहाण करून त्याच्या हातातील लोखंडी टामी व पकड पकडणे कपाळावर, ठोक्यावर, डोक्यावर मारहाण करून दुखापत केली. आदित्य सरदारचा मित्र शुभम गौतम मोरे व आजी नांद्राबाई व उज्ज्वलाबाई गौतम मोरे हे भांडण सोडवण्यासाठी आले असता तुकाराम धनराज सोनवणे यांनी कोणत्याही त्यांनाही शिवीगाळ करून उज्ज्वलाबाईला जमिनीवर ढकलून दिले. आमच्या नादी लागू नका अशी धमकी दिली. गल्लीतील लोकांनी भांडण सोडवले. जखमी आदित्य सरदार याला समर्पण हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं. याबाबत दिनांक दोन जुलै रोजी आदित्य मोतीराम सरदार यांच्या फिर्यादीवरून तुकाराम धनराज सोनवणे, गणेश सुकलाल सोनवणे, धनंजय विठ्ठल सोनवणे राहणार तिघे शिंदी, तालुका भडगाव यांच्या फिर्यादीत यांच्या विरोधात भडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा तपास police head constable Mukund Pardeshi हे करीत आहेत. एम डी टी व्हीसाठी सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.